नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या U K comedy and vlog या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो आहोत श्री तीर्थक्षेत्र धुपेश्वर येथे महादेवाचे दर्शन घेण्यासाठी.
आपलं हे तीर्थक्षेत्र खूप असं प्राचीन आहे आणि इथंच जे अगोदर पुजारी होऊन गेले ते श्री विठ्ठल हरी पुजारी बाबा, तर त्यांचा जो वारसा आहे सद्गुरू रामभाऊ पुजारी बाबा यांनी चालवला आणि रामभाऊ पुजारी बाबांमुळेच हा मंदिराचा आज जेवढा उत्कर्ष आहे हे त्यांची त्यांचीच कृपा आहे. आणि त्यांनी इथं लोकांना बरेचसे असे चमत्कार दाखवलेले आहे. आपल्या इथं अखंड अन्नदान चालते, म्हणजे वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आपल्या इथं दोन्ही वेळेस अन्नदान आहे. त्यामुळे लोक इथे येतात, भगवंताकडे याचना करतात, काही आपले दुःख असतील ते सांगतात. ते पूर्ण झाल्यानंतर इथं बरेचसे लोक अन्नदानही देतात. ज्यांना मुलगा झाला असेल कोणी चांदीचा पाळणा देते, कोणी कुणाला काही अनुभव आला त्यानुसार तो इथं दान दक्षिणा देणगी देते. आणि आपलं असं जे प्राचीन मंदिर आहे शिवमंदिर, लोकांना खूप अनुभव इथं आलेले आहेत आणि सर्व पंचक्रोशीतील मंडळी यांची या मंदिरावरती खूप आस्था आहे. सकाळी श्री हरिभक्त परायण पुंजाजी महाराज हे सकाळ व संध्याकाळी भगवंताची आरती करतात. पूर्वीच्या काळी काय झालं की आपल्या भगवंताला अगोदर धूप दीप आरती ओवाळत, त्यामुळे या मंदिराचं नाव धुपेश्वर असं पडलं. पद्मपुराणामध्ये जे भगवान श्रीरामांनी शतकोटी शिवलिंग स्थापन केले त्यापैकी एक म्हणजे आपलं हे धुपेश्वर संस्थान, धुपेश्वर भगवंताचं शिवलिंग आहे.
श्री प्रभू श्री रामचंद्र हे वनवासात असताना दंडकारण्यामध्ये जेव्हा ते आले तेव्हा त्यांनी पूर्णा नदीकाठी येथे शिवलिंगाची स्थापना करून महादेवाची आराधना केली. आज या स्थळाला श्री तीर्थक्षेत्र धुपेश्वर म्हणून ओळखले जाते. नो महाशिवरात्री तसेच श्रावण महिन्यामध्ये येथे मोठ्या प्रमाणावर भाविक महादेवाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश या तिघांच्या मध्यभागी हे तीर्थक्षेत्र मलकापूर या तालुक्यामध्ये harsod या गावाजवळ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा video कसा वाटला याबद्दल नक्कीच कमेंट करा. video आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. ॐ नमःशिवाय.